नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आज मस्तपैकी चमचमीत झणझणीत अशा वजडीचा बेत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे vajri masala recipe. तर आता इकडे आणलेली आहे वजडी, ही अर्धा किलो वजडी आहे. तर आता ही छानपैकी आपल्याला साफ करून घ्यायची आहे. हिला साफ करण्यासाठी जास्त वेळ लागतो, खाण्यासाठी खूप टेस्टी लागते, पण साफ करायला याला खूप जास्त अशी मेहनत आहे. जर आपल्याला काही ट्रिक माहीत असतील, म्हणजे साफ करण्याच्या इझी पद्धती माहीत असतील, तर आपल्याला ती साफ करायचा अजिबात कंटाळा येणार नाही. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, ह्या ज्या आतड्या असतात ना ह्या उभ्यावाल्या, तर ह्या आहे ना आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत नळाच्या खाली अशा, त्याच्या आतमधली घाण काढून घ्यायची. आणि हे जे काळं असं जे आहे ना हे आपल्याला गरम पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे, ज्याच्याने कसं ही स्किन जी ब्लॅकवाली आहे ती इझिली निघून जाते आणि हिला खूप जास्त असा उग्र वास येत असतो. तर गरम पाण्यामध्ये धुतल्यामुळे तिचा तो वास सुद्धा निघून जातो आणि भरपूर प्रमाणामध्ये आपण त्याच्यामध्ये जर अद्रक लसूणचा वापर केला तर अजिबात उग्रस असा वास येत नाही, न खाणारे सुद्धा अगदी मस्त बोटं चाटून खातील. तर आता सगळ्यात आधी आता ही वजडी कशी साफ करायची तुम्हाला मी दाखवते. तर आहे ना ही जी वजडी आहे ना ही ऑलरेडी बारीक करून आणलेली आहे आणि म्हणजे कापून आणलेली आहे. तर आपल्याला ही छान अशी पाच सहा वेळा अशी धुवून घ्यायची चोळून चोळून, आणि मग नंतर दोन ते तीन वेळा आपल्याला ती गरम पाण्यामध्ये धुवून घ्यायची. तर का धुताना सुद्धा याच्यातलं जे घाण असते ते सगळं पाणी निघून जातं आणि आपला वेळ सुद्धा वाचतो. गरम पाण्यामध्ये आता पहिला मी चार ते पाच वेळा आहे ना ही छान साध्या पाण्याने धुवून घेते आणि मग नंतर आपल्याला गरम पाण्याने ती स्वच्छ धुवून घ्यायची. अशी चोळून चोळून घेतल्याने त्यातली घाण सगळी निघून जाते. तर आहे ना इकडे आहे ना सगळ्यात आधी नळाखाली आहे ना हे जे आतला भाग आहे ना, कारण हा बाहेरचा आपल्याला गरम पाण्यात ठेवायचा आहे, तर हा आतला भाग आहे ना तो क्लीन करून घेते मी, म्हणजे आपल्याला बाहेरचा भाग सुद्धा व्यवस्थित क्लीन करता येईल. आणि मग आपल्याला हिला कट करून घ्यायची आहे. तर तिकडे त्या साईडला आपली ज्या आतड्या वगैरे आहे त्या धुवून झालेल्या आहे, तीन वेळा मी गरम पाण्यात धुतलेल्या आहे, त्या धुवून झालेल्या. आता आपण हिला धुवून काढू. आता हे बघा, हे जे गरम पाणी आहे ह्याच्यात ही टाकून ठेवायची, थोडंसं हाताला वाजतंच, आणि आपल्याला ती अशी करून काढायची आहे बोटाच्या साहाय्याने. बघा अशी अशी करून चोळून काढायची. तर दोन मिनटं जरा हिला मी गरम पाण्यात ठेवते आणि मग ती आपल्याला काढून घ्यायची आहे. तर इकडे हे आपलं स्वच्छ धुवून झालेलं आहे आणि कट करायची गरज नाही, कारण ऑलरेडी ते कापून आणलेलं आहे, त्यामुळे आपला हा वेळ आधी वाचलेला आहे. हे बघा, हे अशा अशा पद्धती गरम पाण्यात ठेवलं ना की असं इझिली निघून जातं आणि आपल्याला जास्त वेळ लागत नाही साफ करण्यासाठी.
काढते हे जे आपण जे वरचं ब्लॅक वालं असतं ना हे मी काढते आणि मग नंतर आपल्याला ते कापून घ्यायचं आहे जसं आपल्याला पाहिजे त्या पद्धतीमध्ये. फक्त एवढंच आहे की धुताना ती गरम पाण्याने जास्त धुवा, जेणेकरून तिचा वास निघून जाईल. आणि कसं खाताना वास वगैरे लागतो आणि हिला खूप सारं पाणी सुटतं आणि खूप सारं तेल सुटतं. जेव्हा ती गरम गरम असते तेव्हाच खूप खायला छान लागते. ते बघा अशा पद्धतीमध्ये आपल्याला ही वरची स्किन चांगली साफ करून घ्यायची आहे. थोडंसं गरम अजून होऊ दे तोपर्यंत मी साईडचं करून घेते. तर इकडे जे आपलं ब्लॅक स्किनवालं होतं ना ते आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. ते आता मी इकडे क-, कापून घेते, कारण कसं, अ, गिळगिळीत असल्यामुळे ते विळी, अ, सुरीने कापता येत नाही, तर विळी आहे तर विळीच्या साहाय्याने मी ते कापून घेते. पटकन असं होतं. हे बघा छान असं आपण त्याला, अ, जसे आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे आपण त्याला कापून घेऊया आणि शिजवून घेणार आहे आपण आता ती. तर इकडे आपण वजडी मसाल्याची तयारी करतोय. तर, अ, तुम्ही म्हणाल की ही कढईमध्ये कशी करते, तर मी कढईमध्ये याला फोडणी घालून घेणार आहे आणि मग नंतर याला आपण कुकरमध्ये, अ, सात ते आठ शिट्ट्या मारून घेऊ, जेणेकरून कसं, अ, सगळा मसाला वगैरे आपण रेडी करून टाकला ना तर ती कशी फक्त शिजून होईल कुकरमध्ये आणि आपल्याला पटकन अशी, अ, काढता येईल किंवा खाता येईल सुद्धा. तर आता इथे आपलं तेल गरम होतंय, मी इकडे तीन ते चार चमचे तेल टाकलेलं आहे आणि आपण जेव्हा ती वजडी फोडणीला टाकतो त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसुद्धा पाणी घालायचं नाही, कारण तिला ऑलरेडी पाणी सुटतं. तर तेल गरम झालेलं त्याच्यामध्ये कांदा, कढीपत्ता आणि लसूण ठेचलेले घेतलेले आहेत. शिवाय आपण अद्रक लसूणची पेस्ट सुद्धा वाट-, टाकणार आहे. तर आता आपण हे टाकून घेऊया. छान असं कांदा आपण परतून घेऊया. लसूणचा सुद्धा जो घमघमाट आहे तो आपल्या तेलामध्ये उतरला पाहिजे, लसूणचा स्वाद जो आहे तो. लसूण छान आपलं बघा ब्राऊन थोडं झालेलं आहे आणि खूप छान त्याचा घमघमाट येतोय. तर आता त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे ही जी अद्रक लसूणची पेस्ट आहे ती सुद्धा आपण टाकून घेऊया. तर इकडे आपण खूप जास्त लसूण आणि अद्रक वापरलेला आहे. आता ही दोन ते तीन सेकंद आपण जरा तेलावरती परतून घेऊया.
आता याच्यामध्ये आपण टाकणार आहे चवीप्रमाणे मीठ, लाल तिखट, थोडीशी हळद. आता हे छान परतून घेऊया. आणि आता आपण जे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते सुद्धा याच्यात टाकून घेणार आहे, कारण आपण वजडी मसाला करतोय सुका आणि ही वजडी सुकीच खायला खूप छान लागते. आता हे छान याच्यामध्ये वाटण आपण परतून घेऊया तेलामध्ये. तर इकडे जी आपली जी वजडी आहे ती आता आपण टाकून घेणार आहे. हे बघा, धुवून सुद्धा तिला खूप सारं पाणी सुटलंय. आता इथे आपली ही ना परतून झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं, ही आहे ना कुकरमध्ये आपल्याला सात ते आठ शिट्ट्या टाकण्यासाठी शिजवत ठेवायची आहे, कारण टोपात ती लवकर शिजणार नाही, तिला दीड ते दोन तास लागतील, कारण जेवढी शिजेल ना तेवढी खूप छान लागते. तर आता आपण आता मी हिला कुकरमध्ये टाकून ह्याच्या शिट्ट्या मारून घेते आणि मग तुम्हाला दाखवते की आपला vajri masala कसा झालेला आहे ते. तर आहे ना कुकरमध्ये आपण आठ ते दहा शिट्ट्या मारून घेतल्या आणि ती आता आपण कढईमध्ये काढली आणि हे बघा अजिबात पाणी न घालता सुद्धा आपल्या बघा वजडीला पाणी सुटलेलं आहे. तर इथे छान शिजलेली आहे, बघा तुम्हाला दिसतच असेल, खूप छान शिजली. आता ह्याच्यामध्ये आपण टाकूया बारीक कोथिंबीर आणि आता आपण करणार आहे गॅसची फ्लेम बंद. तर इथे मस्तपैकी आपला vajri masala रेडी झालेला आहे.
तर आता आपला ही वजडी रेडी झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊया टोपामध्ये, छोट्याशा भांड्यामध्ये काढून घेऊया. आणि एकदम तिचा वास खूप सुगंध खूप छान येतो, अजिबात उग्रस असा वास तिचा येत नाहीये. तर मंडळी अशा प्रकारे बघा आपला vajri masala रेडी झालेला आहे. अगदी मस्त असा सुगंध खूप छान येतोय. आता त्याच्यावरती मी ताव मारणार आहे. तर तुम्हाला सुद्धा जर आपली पटकन होणारी vajri masala recipe आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि सुदृढ राहा.